विधानसभा निवडणुकीत सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा निकाल लागला असून या निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आहे. निकालानंतर आता महायुतीमध्ये सत्ता स्थापनेसाठी हालचाली वाढल्या आहेत, तर दुसरीकडे राज्यातील जनतेने महाविकास आघाडीकडे पाठ फिरवले आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे तसेच काँग्रेसला जनतेने नाकारले आहे. दरम्यान या निवडणुकीतील निकालाचे विश्लेषण केले जात असताना पिपाणी म्हणजेच ट्रम्पेट या निवडणूक चिन्हामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसला आहे. नेमक्या कोणत्या जागांवर ट्रम्पेट या चिन्हामुळे शरद पवार यांना फटका बसला आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाचे निवडणूक चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस असे होते. याच निवडणुकीत अनेक जागांवर पिपाणी किंवा तुतारी म्हणजेच ट्रम्पेट असे चिन्ह असलेले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. तुतारी या नावामुळे अनेक जागांवर शरद पवार यांच्या पक्षाला फटका बसू शकतो असा अंदाज खरा ठरला आहे. शरद पवार यांच्या पक्षाला या निवडणुकीत एकूण 9 जागांवर फटका बसला आहे. तुतारीला मिळणारी मतं जर शरद पवार यांच्या पक्षाला मिळाली असती तर या 9 जागांवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार विजयी झाले असते असे बोलले जात आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नेमक्या कोणकोणत्या जागांवर फटका बसला जाणून घेऊ. जिंतूर, घनसावंगी, शहापूर, बेलापूर, अणुशक्तीनगर, आंबेगाव, पारनेर, केज, परंडा या जागांवर शरद पवार यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा जेवढ्या मतांनी पराभव झाला आहे त्यापेक्षा अधिक मतं तुतारी हे निवडणूक चिन्ह असलेल्या उमेदवाराला मिळाले आहेत. जालना जिल्ह्यात शरद पवार यांच्या पक्षाचे विजय भांबळे यांचा 4516 मतांनी पराभव झाला, तर तिथे तुतारी म्हणजेच ट्रम्पेटला 7430 मतं मिळाली. घनसावंगीमध्ये राजेश टोपे यांचा 2309 मतांनी पराभव झाला. येथे ट्रम्पेट या चिन्हाला 4830 मते मिळाली. शहापूर येथे शरद पवार यांच्या पक्षाचे पांडुरंग बरोरा यांचा 1672 मतांनी पराभव झाला. येथे ट्रम्पेटला 3892 मते मिळाली. बेलापूरमध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे संदीप नाईक यांचा अवघ्या 377 मतांनी पराभव झाला, तर येथे ट्रम्पेटला 2860 मते मिळाली. अणुशक्तीनगर येथे फहाद अहमद यांचा 3378 मतांनी पराभव झाला, तर येथे तुतारीला एकूण 4075 मते मिळाली. आंबेगाव या जागेवर शरद पवार यांच्या पक्षाचे देवदत्त निकम यांचा 1523 मतांनी पराभव झाला. येथे तुतारी म्हणजेच ट्रम्पेट या निवडणूक चिन्ह असलेल्या उमेदवाराला 2965 मते मिळाली. पारनेर या जागेवर शरद पवार यांच्या पक्षाच्या राणी लंके यांचा 1526 मतांनी पराभव झाला. येथे ट्रम्पेटला 3582 मते मिळाली. केज या मतदारसंघात शरद पवार यांच्या पक्षाचे पृथ्वीराज साठे यांचा 2687 मतांनी पराभव झाला. दुसरीकडे याच मतदारसंघात ट्रम्पेटला 3559 मते मिळाली. परंडा या जागेवर राहुल मोटे यांचा 1509 मतांनी पराभव झाला. दुसरीकडे याच मतदारसंघात ट्रम्पेटला 4446 मते मिळाली. लोकसभा निवडणुकीतही सातारा तसेच इतर लोकसभा मतदारसंघात ट्रम्पेट या निवडणूक चिन्हामुळे शरद पवार यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. विधानसभा निवडणुकीतही असा फटका बसला का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.